आपल्याकडे माता लक्ष्मीचा फोटो, मूर्ती किंवा सुपारी असते, त्यावर अभिषेक करायचा आहे. फोटोवर अभिषेक करताना फुल पाण्यात ओलं करून फोटोवर फुलाने पाणी शिंपडून अभिषेक करावा. मूर्ती असेल तर मूर्तीवर कुंकू मिश्रित पाण्याने अभिषेक करायचा, म्हणजे पाण्यामध्ये सुपारीवर कुंकवाने अभिषेक करा. फोटो, मूर्ती, सुपारी स्वच्छ करून जागेवर ठेवावी. त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीचा फोटो, मूर्ती किंवा सुपारी यावर कुंकू अर्पण करायचं आहे, म्हणजेच कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकू असेल तर लक्ष्मी मातेच्या चरणाजवळ कुंकू अर्पण करा. मूर्ती असेल तर चरणापासून मस्तकापर्यंत कुंकू अर्पण करा. सुपारी असेल तर सुपारीवर कुंकू अर्पण करा. कुंकू अर्पण करत असताना कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्ही अकरा, एकवीस, एकावन्न वेळा म्हणू शकता. मंत्र मंत्र कोणता? ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. संध्याकाळची सेवा. दोन अखंड लवंगा घ्या, थोडासा भीमसेनी कापूर घ्या, हे दोन्हीही जाळा. हे जळत असताना ओम श्री